घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. नंदाने फाटेजवळील काटसर जळगाव या रस्त्याला लक्झरी व टँकरचा भीषण अपघात, दोघे गाड्या संपूर्ण जळून झाल्या खाक. धुळे जळगाव रोडवर भीषण अपघात. नंदाने फाटे काटसर या गावाला गॅस टँकर आणि खाजगी लक्झरी बस समोरासमोर मोठा अपघात झाला आहे. या घटनास्थळी ग्रामीण पोलीस निरीक्षक दिलीप गांगुर्डे यांनी प्रत्यक्ष भेट दिली असता त्यांनी सांगितले, गॅस टँकर हे धुळ्याकडून जळगावला जात होते आणि लक्झरी बस जळगावहून धुळ्याला येत होती. त्या दरम्यान समोरासमोर भीषण टक्कर होऊन दोघेही वाहनांनी पेट घेतला. गाड्यांचे नंबर, गाड्यांची कंपनी हे दिसत नव्हते. फायर ब्रिगेडला बोलवून आग विझवण्यात आली. कॅबिनमध्ये साधारण तीन प्रेते आढळून आली. लक्झरी बसमध्ये कोणीही जास्त मयत दिसले नाही. लक्झरी बस टँकरमध्ये घुसली असे तेथील पाहणारे सांगत होते. वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे असे पोलीस निरीक्षक दिलीप गांगुर्डे यांनी माहिती दिली.
धुळे जळगाव रोडवर एन एच सिक्स जो आहे त्या रोडवर साधारण नंदाळे फाट्यावर काटसर म्हणून गाव आहे. त्या गावानजीक गॅस टँकर आणि खाजगी लक्झरी बसचा अपघात झालाय. गॅस टँकर धुळ्याकडनं जळगावला जात होतं आणि लक्झरी बस जळगावकडनं धुळ्याला येत होती. त्या दरम्यान समोरासमोर ठोस झाली, अपघात झाला आणि अपघातामध्ये दोन्ही वाहनांनी पेट घेतला आणि वाहन पेट घेतल्यानंतर दोन्ही वाहनांचं जळून नुकसान झालं. त्यामुळे गाड्यांचे नंबर, गाड्यांची कंपनी किंवा कोणती लक्झरी आहे काही समजून येत नाही प्रथम दर्शनी. परंतु फायर ब्रिगेडला बोलवलं आणि सदरची आग विझवण्यात आलेली आहे. प्रथम दर्शनी कॅबिनमध्ये साधारण तीन प्रेत दिसत आहेत.
दोन एका साईडला दिसत आहे आणि एक एका बाजूला दिसत आहे, असे तीन प्रेत दिसत आहे. लक्झरी बसमध्ये कोणीही मयत असल्याचं दिसून येत नाही. तपासणी चालू आहे. तपासण्याअंती निश्चित काय ते कळेल. लक्झरी बस ही तिकडनं गॅसमध्ये घुस टँकरच्या घुसल्यामुळे दोन्हींच्या कॅबिन ह्या चक्काचूर झालेल्या आहे. त्यामुळे आता निश्चित असं होत नाही. बाकी वाहतूक सुरळीत चालू आहे. लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम नाही. कायदा सुरळीत चालू आहे, शांतता आहे. आणि तीन प्रेत जे आहे, आता आमची सी ची टीम आलेली आहे आणि बाकीचे जे डॉक्टरची टीम आलेली ती काढून आणि ते त्या संदर्भात पुढील कारवाई करीत आहोत.
बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.